नमस्कार, मी डॉक्टर विजयकुमार कांबळे, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. अ, या ठिकाणी माणिकनगर युथ फाउंडेशन मार्फत एक भव्य अशा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं अ, आमचे विद्यार्थी आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे सर, त्याचबरोबर समीर फौजदार आणि आपण सर्व पदाधिकारी यांना मला निमंत्रण दिल्यामुळं मी या ठिकाणी इफ्तार पार्टीला आलो होतो. गेली आठ वर्ष हे माणिकनगर युथ फाउंडेशनच्या मार्फत आ- आठ वर्ष इफ्तार पार्टीचे आयोजन करण्याचा उपक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी पार पाडलेला आहे. त्यामुळं अ, सामाजिक सलोखा अतिशय चांगल्या प्रकारे राहतो. आणि या आणखीन एक वैशिष्ट्य या मंडळाचं म्हणजे की त्यांनी या माणिकनगर युथ फाउंडेशनच्या मार्फत अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले आणि सामाजिक उपक्रम ते करत आहेत. या ठिकाणी मी उपस्थित राहून माझे सहकारी बाळू गांगड सर आणि मी आणि आमच्या बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघातर्फे या माणिकनगर युथ फाउंडेशन इफ्तार पार्टीला मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या सामाजिक कार्यालाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.